श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर स्वामी महाराजांच्या कृपेनं तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर चार डिसेंबरला हा जो वार आहे तर तो गुरुवार आहे आणि हा मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे आणि या दिवशी आलेली आहे दत्त जयंती. हे दोन्ही योग एकत्र जुळून आल्यामुळं या दिवसाचं महत्त्व हे आणखीनच वाढलेलं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दत्त जयंती ही मोठ्या उत्साहात आनंदात साजरी केली जाते. या दिवशी भगवान न दत्तगुरूंचा जन्मदिवस हा जो आहे तर तो दत्त जयंती म्हणून ओळखला जातो. तसेच दत्ताचा अवतार म्हणूनच श्री स्वामी समर्थ महाराजांनासुद्धा आपण ओळखत आहोत. त्यांचा दत्तगुरू हा जो अवतार आहे तर तो हे दत्तगुरू जे आहेत तर ते उमराच्या झाडामध्ये साक्षात वास करत आहेत असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये काही जी झाडं आहेत तर त्या झाडांमध्ये दैवी शक्तींचा वास आहे असं म्हटलं जातं आणि त्यातीलच एक झाड म्हणजे औदुंबराचं झाड म्हणजेच उंबराचं झाड. आणि उद्यापासून दत्तजयंती येईपर्यंत म्हणजे आपल्याला चार डिसेंबरपर्यंत औदुंबराच्या म्हणजेच उंबराच्या झाडाला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळं आपल्यावरती दत्तगुरूंची कृपा होईल. स्वामींच्या कृपेनं आपली कठीणातील कठीण इच्छा जी आहे तर तीसुद्धा पूर्ण होईल आणि घराची मुलांची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला उद्यापासून दत्तजयंती येईपर्यंत कधीही करायचा आहे किंवा हा उपाय तुम्ही किंवा ही जर एक प्रकारची सेवा म्हटलं तरीही चालेल. ही जी सेवा आहे तर ती तुम्ही दत्तजयंती येईपर्यंत दररोज जरी केली तरीही चालणार आहे. तर त्यासाठी बघा आपल्याला जिथं पण औदुंबराचं म्हणजेच उंबराचं झाड आहे तर तिथं जायचं आहे. तिथं जाताना तुम्हाला एक दिवा, हळदी कुंकू, अक्षदा, एक दिवा आणि एक स्वच्छ पाण्याचा तांब्या भरून घेऊन जायचा आहे. तिथं गेल्यानंतर ना आपल्याला बघा या झाडाला हे स्वच्छ पाणी अर्पण करायचं आहे, प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यासोबतच बघा आपल्याला जो दिवा आपण घेऊन गेलेलो आहोत आपल्यासोबत तर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि पूजा करून घ्यायची आहे आपल्याला उंबराच्या झाडाची. आणि यानंतरनं बघा आपल्याला बरोबर जाताना थोडीशी चणा डाळ आणि गूळ या दोन वस्तू देखील घेऊन जायचं आहे. तिथं गेल्यानंतरनं बघा एकवीस अखंड तांदूळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत.
हे तुम्हाला हळदीनं पिवळे करून घ्यायचे आहेत. हे पिवळे तांदूळ आपल्याला आहेत ना तर ते उंबराच्या झाडाजवळ अर्पण करायचे आहेत. अर्पण करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्हाला मनोमन जप करायचा आहे. आणि ही गूळ आणि जी चणा डाळ आपण घेऊन गेलेलो आहेत तर ती देखील तिथं अर्पण करायची आहे. पिवळ्या रंगाची फुलं असतील तर पिवळ्या रंगाची फुलं देखील आपल्याला अर्पण करायची आहेत. अशा पिवळ्या अखंड एकवीस अक्षदा आपल्याला उंबराच्या झाडाखाली अर्पण करायच्या आहेत आणि नंतर ना आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्ही हा उपाय किंवा ही सेवा कशासाठी करत आहात, तुमची कोणती इच्छा आहे तर ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही ही सेवा केलेली आहे, तर तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी दत्तगुरूंकडे प्रार्थना करायची आहे, स्वामी महाराजांकडे प्रार्थना करायची आहे. आणि असा हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्यापासून दत्तजयंतीपर्यंत कधीही करायचा आहे. या दिवशी अशा पिवळ्या अक्षदा उंबराच्या झाडाखाली अर्पण करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला एकवीस अखंड तांदूळ पिवळे करून उंबराच्या झाडाखाली अर्पण करायचे आहेत. त्यासोबतच थोडीशी चणा डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ आणि एक गुळाचा खडा देखील तिथं आपल्याला अर्पण करायचा आहे. हा जो दिवस आहे द म्हणजे बघा हा उपाय तुम्ही दो दोन नंबरचा जो गुरुवार येणार आहे, दुसरा गुरुवार, तर या दिवशी दत्त जयंती आलेली आहे. या दत्त जयंतीच्या दिवशी जरी केला तरीही चालणार आहे किंवा उद्यापासून तुम्ही दत्त जयंती येईपर्यंत दररोज जरी केला तरीही चालणार आहे. तर अशी सेवा प्रत्येकानं आवर्जून नक्की करा, यामुळं आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा नक्कीच पूर्ण होईल. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.